Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
भुसावळ तालुक्यातील हतनूर येथील 23 वर्षीय विवाहितेला अश्लील इशारे करीत तुमच्यासोबत संबंध ठेवू द्या, नाहीतर तुमच्या नवऱ्याला मारून टाकू अशी धमकी देणाऱ्या दोघांविरोधात वरणगाव पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पतीला ठार मारू. 23 वर्षीय पीडितेच्या तक्रारीनुसार संशयित आरोपी तुषार अरुण तायडे आणि अनिल प्रकाश पाटील यांनी पीडितेच्या घराभोवती सातत्याने चकरा मारल्या. तसेच तुमच्यासोबत संबंध ठेवू द्या, अन्यथा तुमच्या पतीला आम्ही ठार मारू अशी धमकी दिली. पीडितेने वरणगाव पोलिसात धाव घेत तक्रार दिल्यावरून दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. तपास सहाय्यक निरीक्षक भरत चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक किशोर पाटील करीत आहेत. प्रतिनिधी पंकज तायडे, भुसावळ.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.